सर्वत्र सोनपेठ शहरातील वार्ड क्रमांक 1 दहीखेडमध्ये रामभाऊ वाकेकर यांच्या माध्यमातून जे की लाडकी बहीण योजनेची जी KYC चालू आहे, तर थेट त्यांच्याशी आपण आलो आहोत की इथं परिसरामध्ये कशा प्रकारे KYC राबवली जाते आणि महिलेची खरंच KYC होते का? काय सांगाल बरं? पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
मी दहीखेड येथील रामेश्वर आत्माराम वाकेकर. एक काहीतरी आपण समाजाचं देणं लागतात या उद्देशानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यांची KYC करण्यासाठी मी माझ्यातर्फे मोफत माझ्या लाडक्या बहिणीसाठी EKYCचा हा उपक्रम आपल्या दारी हा उपक्रम मी राबवत आहे.
बरं, मला एक बोलायचं की रामभाऊ, तुम्ही आहे ना प्रत्येक कार्यामध्ये सक्रिय असतात. आता पाहिलं तर समाजाचं काही कार्य असू दे, आपल्या शहर, आपल्या ह्या जे वार्ड क्रमांक 1 दहीखेडमध्ये सर्व 18 पगड जाती वावरतात, तुम्ही हमेशा समाजासमोर येतात आणि काहीतरी वेगळं करून दाखवता. आज KYC करतात, महिलांना जवळपास 2 किलोमीटर जाऊन बी 10 हेलपाट्या मारून काम होत नव्हतं, इथं होतंय का काम?
इथं 100% काम होत आहे, कारण मनामध्ये एक प्रामाणिक इच्छा लागते काम करण्यासाठी आणि समाजाचं एक आपला एक उद्देश असतो समाजाचा की कोणीतरी आपल्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. बाबा, आमचे आता इथले जे वर्ग आहे, आमचा पूर्ण वर्ग शेतकरी वर्ग आहे, कारण त्यांना गावामध्ये जाऊन KYC करणं हे कठीण आहे आणि शासनाचा असा नियम आहे की ज्यांची EKYC झालेली नाही त्यांची पगार जी आहे 1500 रुपये ती कमी होईल. त्या त्या उद्देशानं मी बाबा आमच्या लाडक्या बहिणीची 1500 रुपये कमी होऊ नये या उद्देशानं EKYC ही आपल्या दारी हा उपक्रम मी माझ्यातर्फे मोफत राबवत आहे आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी त्यांची 1500 रुपये महिन्याला हे बंद होऊ नये हा उद्देश माझ्या पुढं आहे. आणि मी प्रभाग क्रमांक 1 मधील प्रत्येक माझ्या लाडक्या बहिणीचा हा उपक्रम मी त्यांच्या साठी करणार आहे आणि प्रत्येक माझ्या लाडक्या बहिणीनं याच्यामध्ये सहभागी होऊन आपली EKYC करून घेऊन आपला फायदा करून घ्यावा, ही एवढीच माझी इच्छा आहे. आणि ही माझी प्रामाणिक इच्छा आहे की समाजासाठी आपण थोडंफार काहीतरी एक समाजाचे घटक म्हणून एक जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आपण एक समाजासाठी काहीतरी कार्य केलं पाहिजे हा उद्देश माझ्यासमोर प्रत्येक वेळेस काम करत असताना मी कधीच कोणत्या जातीशी आणि कोणत्या समाजाशी काही घेणं देणं न ठेवता मी फक्त माझ्या प्रामाणिकपणानं काम करत असतो आणि हा समाज याच्या पुढं सुद्धा माझी सुद्धा काही दखल घेईल ही माझी ही अपेक्षा समाजाकडून आहे.
बरं, मला सांगायचं की रामभाऊ, काय आहे माहिती का, तुम्ही आतापर्यंत म्हणजे समाजकार्यामध्ये सक्रिय आहात. आज बी पाहिलं तर इथलचा म्हणजे आमच्या इकडचा जे धनगर बांधव असेल किंवा आपला सर्वच दहीखेड शहरामधला जे प्रभागामधला जे बांधव आहे ते तुम्हाला चांगला ओळखीतो किंवा त्यांना माहिती किंवा हे रामभाऊ जे आहेत वाकेकर हे काहीतरी वेगळं करतात, नेहमी काहीतरी आपलं समाजाची देणं म्हणून समाजाशी पुढे येतात. तुम्ही तुमच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त शाळेमध्ये म्हणजे काही पुस्तकं वह्या वगैरे असे वाटतात नेहमीप्रमाणे, काही शिवजयंतीच्या मार्फत, काही अहिल्यादेवी होळकरांची बी जयंती असताना तुमचं नेहमीच प्रोत्साहन असताना आता जे KYC करताय तुम्ही लाडकी बहीण योजनेची की थेट त्यांच्या घरी येऊन पूर्ण जे केंद्र घेऊन आला आहात तुम्ही KYC, तर निश्चितच आज त्या महिलाच्या चेहऱ्यावर मला आनंद दिसतोय. काय वाटतंय?
हाच आनंद मला कायमचा टिकून ठेवायचा आहे आणि माझ्या लाडक्या बहिणीचा चेहऱ्यावरचा आनंदसुद्धा टिकून ठेवायचा आहे आणि माझ्या दहीखेडमधील सर्वांच्या चेहऱ्यावर एक आनंद आणायचा आहे. कारण समाजकार्य हा प्रत्येक जणांना समाजकार्य केलं पाहिजे. कारण समाजकार्य करणं म्हणजे एक आपण समजा आता ह्याच्यात जर उदाहरण द्यायचं म्हणलं तर आपल्याला देवानं काहीतरी अपेक्षा ठेवूनच आपल्याला इथं पाठवलं आहे आणि आपण ती अपेक्षा पूर्ण करून हे समाजाचं काहीतरी काम आपल्या हातून घडावं आणि तेवढीच आपली सेवा घडावी, हाच उद्देश माझ्या मनामध्ये नेहमी असतो.
तुम्ही मला ह्या अगोदर पण सांगितलं होतं की तुम्ही माझ्यासोबत बोललो होतात की मला आहे ना राजकारणामध्ये इंटरेस्ट नाहीये, राजकारण नकोय मला, मला समाजकार्यच करायचंय, मला समाजकार्यच करू द्या. आणि त्याच माध्यमातून तुम्ही समाजकार्यच करताय, तुम्हाला आणखीन बी राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, काय सांगा?
कारण पहिल्यापासूनच, कारण 2010 पासून मी शिवजयंती ही दहीखेडमधून पहिल्यांदा काढली, त्यावेळेससुद्धा माझा उद्देश एक प्रामाणिकच आहे आणि आजसुद्धा माझा तेच उद्देश आहे. कारण महामानवांचे विचार हे प्रत्येकाच्या मनामध्ये रुजले पाहिजेत आणि ते त्या विचारातून चालले पाहिजेत, एवढाच उद्देश माझ्या मनात असतो. आणि प्रत्येक आपल्या दहीखेडचा नागरिक हा स्वाभिमानाने जगला पाहिजे, कोणापुढे हात पसरू नये, हाच माझा तेवढा उद्देश असतो. आणि शिवजयंतीच्या माध्यमातून असे भरपूर उपक्रम राबवले आम्ही, कारण शिवजयंती ही एक विचाराची जयंती असते आणि शिवाजीराजांचे विचार हे प्रत्येकाच्या मनामध्ये भिनले पाहिजेत, अहिल्यादेवी होळकरांचे विचार हे प्रत्येकाच्या मनामध्ये भिनले पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं की बाबा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा विचारसुद्धा त्यांचा प्रत्येकाच्या मनामध्ये भिडला पाहिजे. कारण अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा अर्धा दिवस शाळा शिकली, पण त्यांनी सुद्धा एक साहित्याची खाण आपल्या समाजापुढं ठेवली. एवढाच या महामानवांचे विचार प्रत्येकानं आपल्या अंगीकारावा, एवढीच माझी एक प्रामाणिक अपेक्षा असते. आणि प्रत्येक आपला तरुण वर्ग व्यसनी कोणत्या व्यसनाच्या आहारी न जाता एक आपलं कुटुंब आणि एक समाजाची सेवा म्हणून प्रत्येकानं पुढं आलं पाहिजे आणि समाजकार्य केलं पाहिजे, एवढीच माझी एक प्रामाणिक भूमिका असते. प्रत्येक वेळेस कारण आपण समाजासाठी काहीतरी करावं ही एक मनात इच्छा लागते आणि ती प्रामाणिक इच्छा लागते. त्याच्या पुढं कोणताही हेतू न ठेवता आपण समाजाचं कार्य करावं एवढीच माझ्या मनामध्ये अपेक्षा असते.
बरं, समाजाचं कार्य करत असताना राजकीय पाठबळ लागतं समाजाचं कार्य करताना. ते तुम्हाला राजकीय पाठबळ आणखी भेटलं तर तुम्ही समाजाचं कार्य कसं करता?
100% अजून समाजाचं कार्य मी त्याच्यामध्ये अजून जास्त प्रोत्साहन करेन आणि जास्त ताकदीनं करेन. कारण कसं आहे, मला आता कामधंदे काही माझा एक धंदा आहे, शेवटी व्यवसाय आहे छोटा मोठा, मला कुटुंब चालवावं लागतं त्या व्यवसायातून. आणि ह्याच्यातून जर राजकीय जर माझा फायदा झाला पुढं तर मी समाजासाठी जेवढं आत्ता पळतोय त्याच्यापेक्षा 10 पटीनं समाजासाठी काम करेल आणि ते बी प्रामाणिक काम करेल. कारण मला कोणत्याही पैशाची आणि कशाची अपेक्षा नाही आहे, फक्त मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे एवढाच माझा मनामध्ये उद्देश आहे. बस.
पाहू शकता की कॅमेरामॅनला विनंती करतो की हे जे आता सध्या सेंटर चालू आहे हे सेंटर दाखवा, जे की रामभाऊ वाकेकर यांच्या माध्यमातून हे ह्या ठिकाणी जे EKYCचं जे सेंटर चालू आहे लाडकी बहीण योजनेचं, ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारे KYC होत आहे आणि लाडकी बहीण योजनेला एक त्यांच्या डोळ्यावर त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. ह्याच माध्यमातून त्यांचं जे कार्य, त्यांच्या कार्याला माझ्याकडून सलाम. मी महादेव नरोटे, आपण पाहताय.